जायचं होतं दुसऱ्या लोकेशनला, बट मी तुम्हाला इथलं लोकेशन दाखवते. हे पण इतकं सुंदर आहे, इतकं छान वाटतं ना, अक्षरशः ढग उतरलेत बघा डोंगरावर. मी तुम्हाला दाखवते. गाडी मी चालवणार आहे.
गाडी चालवते कारण की tanuja गाडी चालवते आता.
घरी जायचं आपल्याला, मला वाटतं दवाखान्यात जायचंय.
मग कुठं जायचं?
चलो,
देवा घरी सुखरूप पोहोचून दे रे मला.
आवाज बंद करा, लय ओव्हर ॲक्टिंग. सो हे हाय हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope सगळे मजेत असताल आणि तुम्हा सगळ्यांना good afternoon. Yes, good afternoon, not a good morning, कारण की आम्ही आलेलो आहोत आता जॉबवरून हाफ डेनी. आज आहे फ्रायडे, तर आज मी बाहेर सुद्धा जाणार आहे, थोडंसं फिरायला जाणार आहोत आम्ही आज, है ना आनंद?
व्हिडिओ काढायला.
कोणाच्या?
तुझ्या आणि माझ्या.
काय?
व्हिडिओ काढायला तुझ्या आणि माझ्या.
मी बोलली फिरायला जाणार आहे, तर ह्याचा बोलतेच व्हिडिओ काढायला, जसं काय यांच्या व्हिडिओ काढायचे. बघू तोंड इकडं तुमचं.
मग माझंच काढायचं ना.
कोण?
तू तर बोलली आता तुमच्या व्हिडिओ काढा, माझ्याला काढल्या.
कधी बोलले?
मग अशी
मी कधी बोलले? आणि मी असं बोलणार पण नाही. जेव्हा मी व्हिडिओ काढायला चला म्हणते ना, माझे ते गप्प बसा. जेव्हा पण मी बोलन ना फ्रेंड्स ह्यांना की चला आपण आपल्या दोघांच्या व्हिडिओज काढू, नाही आज माझी कटिंग नाही केलेली, आज माझी दाढी नाही केलेली, माझ्याकडे कपडे नाहीत, मला आज ते शर्ट घालायचं होतं आणि त्याच्यावरच व्हिडिओ काढायची होती, तर मी नाही काढणार. नाहीतर मग बाहेर कधी गेलोत ना तर म्हटलं ना चला आता आपण आपले व्हिडिओज काढू, चांगले नाही येते, क्लायमेट असा झालाय, जाऊ दे चल, असं करून हमेशा टाळाटाळ करायची. आणि मग जेव्हा माझा मूड नसतो ना, मग म्हणायचं चला आपण व्हिडिओ काढू, मग मी बोलते माझा मूड नाही आता, बरोबर आहे ना?
मी का व्हिडिओ काढत नाही माहिती का?
का?
कारण माझ्याबरोबर व्हिडिओ काढला तू फेमस होशील म्हणून.
ओ भाई साहब, वापस बोला, वापस बोला, बघू तोंड इकडं. हा परत बोला, नाही बोला, काय काय, हा हा, दमानी दमानी आटकन कशात.
मी तुझ्यावर व्हिडिओ का काढत नाही माहिती का?
हा हा, हा हा,
<laughs> कारण तुझ्याबरोबर व्हिडिओ काढले तर तू फेमस होशील ना म्हणून.
बघितलं, मी फेमस होईन म्हणून एवढा जळकुकडा माणूस आहे. एखादा म्हणतो ठीक आहे माझीच बायको आहे, काय झालं फेमस झाली तर थोडीशी.
मच्छी बनवू, भूक लागली लवकर.
ऑर्डर नाही सोडायचा इथं मला, मी पण दमून आले आणि लाईट पण बंद आहे, पहिलेच मला लई चिडचिड होती.
मग काय झालं मग? जेवण बनवावं लागेल ना.
एक तर जेवण मम्मीकडून आहे म्हणते, थांबा ना मग जरा बनवते ना.
वाटत नाही नवरा उपाशी बसला, लवकर जेव्हा त्याला बनवून.
काय नवरा उपाशी तर काय उपकार केला काय माझ्यावर? मी पण तर उपाशी ना, मी पण तर काहीच खाल्लेलं नाही अजून. आणि आता लाईट बंद आहे, काय माहिती ना लाईट कधी येते. ह्या आधी जेवायला बसावा असं वाटतं, पटकन लाईट यावं, कारण की बिना लाईटीचं जेवणामध्ये काहीच मजा येत नाही. लय राग येतो मला खरंच, अंधारामध्ये आणि असं गरमीमध्ये जेवायचं म्हटल्यावर माझ्या लय जीवावर येतं, म्हणून मी असा कंटाळा करते स्वयंपाक बनवायसाठी. कारण की स्वयंपाक बनवायला काय प्रॉब्लेम नाही, बनवला तर
अर्ध्यात जास्त मीच काम करतो.
एक बसा, तुमचं ते टेप रेकॉर्डर बंद करा, तुटलेलं फुटलेलं. हा ना, तुमचा कोणाला इंटरेस्ट नाही तुमचं टेप रेकॉर्डर ऐकायला.
ऐकणारे ऐकते, तू नाही ऐकलं तर काय झालं? ऐकणारे ऐकतात.
ते ऐकणारे तेव्हा ऐकते, त्याच्या आधी मी ऐकते, त्याचं काय? माझे इथे दोन्ही कानं चालू आहेत.
माझा आवाज ऐकायसाठी माणसं लांबून लांबून लंडन बिंडन येतात.
कुठून?
लंडन वरून आवाज ऐकायसाठी माझा.
लंडन वरून?
हा.
इथून इथं पुण्याहून इथे येत नाहीत. बघू तोंड तुमचं.
गलत फॅमिली तुझी ती. मी टाकत ना एक दिवस स्टोरी, मग कळलं तुला.
काय टाकतात?
इन्स्टाला स्टोरी.
काय?
की माझं हे आज.
हे म्हणजे <laughs> हे म्हणजे काय?
<laughs>
बोलायला येत नाही आणि काय म्हणे माझा आवाज ऐकून असं, माझा आवाज ऐकून तसं. तोंड बंद करा.
तुला तर माहिती आहे माझा आवाज कसा आहे, कळलं ना?
बोला ना मग मी आता.
काय बोलशील?
चेंबूर बंद केलं तुमचं.
तुझं गटर तर चालू आहे, एवढा वेळ मग धरणं चालू आहे ते.
मी माझ्या ऑडियन्सशी बोलते, तुम्ही कोणाशी तुमचं चेंबूर चालू ठेवून बोलतात?
चेंबूर गटरलाच बोलन ना, कुणाला बोलन चेंबूर?
<laughs> काय संबंध? Just shut up. फालतूचे जोक नका मारू, इथं कोणाला हसायला येत नाही, उगाच आजूबाजूवाले दार बंद करते.
हसणारे हसते तर तुझी गरज नाही.
कोण नाही. कोण? तुम्ही तुमच्या जोकवर हसतात.
कोण?
तिसरं दुसरं कोण नको, मला तर हसायला येत नाही आणि नाही माझी ऑडियन्स हसन.
हा, हसणारे हसते लोक कमेंट करते ना आता बघ.
सो फ्रेंड्स, आता मी पटकन थोडंसं पाणी पिते.
हा.
तर मला बनवायचं आहे मच्छी आणि भात. एक टाइम होता जेव्हा ह्या माणसाला मच्छी बरोबर बाजरीच्या भाकरी सॉरी, बाजरीच्या भाकर तर नाही खात ते इतका, आणि फक्त त्यांना लागायची चपाती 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 नुसती. आणि एक टाइम आता असा आलाय, मी यांना साधं सोप्या पद्धतीत बोलायचे की बाबा मच्छी बनवलेली आहे तर मी माझ्यासाठी भातच खाणार, कारण की मला मच्छी बरोबर भात आवडतो, मी नाही चपाती खात त्याच्याबरोबर. तर माझं बघून हा माणूस प्रत्येक गोष्टीमध्ये माझी कॉपी करतो माहिती आहे. आता मला म्हणतो तू भात बनवते, मी बी भातच खातो, मला नको चपात्या करू. है ना?
तुझी कॉपी करायला तू काय लय मोठी महाराणी काय तुझी कॉपी करायला?
अच्छे अच्छे मेरी कॉपी करते हैं, समझ में आया?
ते इंस्टाग्रामवर करत असते, मी नाही करत तुझी कॉपी.
सगळ्यात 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 जास्त कॉपी केटर माझ्या घरात आहे, सगळ्यात कॉपी केटर.
ही बघ कॉपी कॅटर म्हणून कॅट आले इकडं.
हिचं नुसतं असतंच घरामध्ये, जेव्हा नाही तेव्हा. चांगली आहे, माझ्यामुळे थोडीशी व्हायरल तरी होईल. हिला मी तिथं काय बोलतात त्याला, त्या गोणीमध्ये घालून ना बाहेर सोडून येते, बघू कोणाच्या घरामध्ये जाती. इथं नाही आली पाहिजे, पण लय वैताग दिला हिने. कसे नाटक करते, जसं काही हिला उंदीर सापडलं तसं काहीच नाही.
काहीच नाही, मच्छीचा वास लागला.
मच्छीचा वास आलाय आज तिला.
मच्छी आणली ना.
ए बाई चल बाहेर, थोडीशीच आणली, 50 रुपयाची खाऊ द्या आम्हाला ते.
या मोठ्या माणसाला पुरायची नाही, तुला कुठून दे.
मच्छी मधला मला फक्त रसा रसा आवडतो, मला मच्छी जास्त खाता पण येत नाही.
गबस, काटे पण सोडित नाही तो, काटे पण खाऊन घेतेस.
ऐसा कुछ भी नहीं है.
तिचं ऐकू नका फ्रेंड्स, काटे पण खाते ते, मास देते सोडून काटे खाते.
<laughs> याच्यावर तुम्हाला कळलं असेल की पुढचा किती खोटारडा आहे. <laughs>
चिवडा खायचा का?
मला म्हणतात आणि स्वतःच्या इथं दातामध्ये काटा अटकून घेतला होता, अर्धा तास तोंड खुल्लं ठेवून बसलो आणि काटा असं तसं नाही, डायरेक्ट दातात जाऊन उभा अटकला होता असा की तोंड बी बंद होत नव्हतं. लागलं मला बोलायला.
अरे तो घाबरला, आतमध्ये जाऊ कसं मी या माणसाच्या पोटात, घाबरला म्हणून तिथंच थांबला तो.
कुठं? लय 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 बकवास जोक मारला, एवढा बकवास जोक मारला ना की मला इतकं पण हसायला नाही आलं. ह्याच्या आधी की ते माझे ऑडियन्स बोर व्हावा, मी पटकन मच्छी बनवायला लागते आणि तो मला दाखवते पटकन. तर चला आपण मच्छी बनवूयात, म्हणजे मी. सो फ्रेंड्स, लाईट आलेली आहे आणि अजून पण माझा स्वयंपाक काय झालेला नाहीये.
मी तर भुकीने पाय हे व्हायला लागलो यार, मला भूक लागली कधीपासून.
काय भूक लागली?
मग
उठा ना, बनवा ना तेवढे.
ते पण मीच बनवू काय?
मग
बनव चल.
लाईट आलेली आहे आणि I am very happy की लाईट आली, कारण की लाईट बंद मध्ये लय चिडचिड होती.
बास.
आणि दुसरी गोष्ट अजून एक मला सांगायची होती तुम्हाला, बट सांगते मी. तर त्याआधी पहिलं मी कांदा टाकते, म्हणजे की तो थोडासा ब्राऊन होईल पटकन. मॉर्निंगला मला बनवायची होती नूडल्स, तर मी विचार केला होता की ब्रेकफास्टला आज नूडल्स घेऊन जाते, पण इतका उशीर झाला मला, तर मला काय बनवायलाच नाही आली. तर आपण ह्याला संध्याकाळी खाऊयात नूडल्सला. आता आपण बनवूयात मच्छी. मच्छीसाठी कापलेला आहे कांदा आणि ही कोणची मच्छी ह्याला ओळखून दाखवा.
मीठ टाक.
हे बघा,
लोक कमेंट करते ना आता.
मला कॉमेंट्स मध्ये सांगा की ही मच्छी कोणती आहे. आमच्या घरामध्ये कसं आहे म्हणजे मम्मी पहिल्यापासून एक या दोनच मासे आणायची, म्हणून जास्त काही माहिती नाही. मम्मीच जास्त जर जायची आणायला, तर एवढं काय शॉक म्हणजे माहिती नाही मच्छीबद्दल. बट जेव्हा या माणसाबरोबर माझं लग्न झालेलं आहे ना, या माणसाबरोबर लग्न करून माझी पूर्ण
बरबादी झाली. लाईफ चांगली झाली बोल.
इतकी लाईफ चांगली झाली ना माझी, लय चांगली झाली. तर
ओके सांगतो ना तुला.
तुम्ही इथं काय कशाला आला होतात तुम्ही?
कोण? ते दे आता.
कुठे?
अरे यार, चार्जिंग लावला मी माझा.
हे असं आहे फ्रेंड्स, घरावर एक काम सांगितलं ना तर त्यासाठी मला 10-12 बोलावं लागतंय एक सेकंड मध्ये.
झाली झाली बडबड चालू.
अरे त्याच्यात काढा, ह्याच्यात त्याच्यात, कारण मच्छी बनवते सगळं तेल उष्ट होईन, ते देवाला दाखवायला दिवा लावायला लागतं तेल. हे तर काढून दे, माझा हात आता मच्छीच आहे.
व्हिडिओ पण चालू आहे ना.
काय आलं?
काय नाही, तुझा लय आवाज सुटतो रे व्हिडिओ चालू झाला, लय आवाज भोंगा चालू होता मोठा तुझा बिनकामाचा. बस का?
बस, बडबड बंद करा.
ती पण पोरगी आली मांजर घ्यायला, मेरी बिल्ली हे करून.
लेके जाओ तुम्हारे घर पे तुम्हारी बिल्ली को.
बिल्ली घर पे लेके जाओ और इधर मुंह मत दिखाओ उसको.
<laughs> हिंदी बोलायला येत नाही नीट.
काय झालं?
तर मी तुम्हाला दाखवते की आज जी साडी वेअर करणार आहे मी ती कोणती आहे, कारण की माझा जो पार्सल आहे तो आलेला आहे.
तर माझ्या पण व्हिडिओला व्ह्यू येत ते काय झालं? तुझ्याच व्हिडिओ व्हायरल नाही. इकडे बघ, 2500 व्ह्यू आले मगाशी सोडलेलं सकाळी जाताना.
एवढं विसरू नका की त्याच्यामध्ये मी आहे.
मग काय झालं?
तुमच्या कोणत्या सिंगल व्हिडिओला व्ह्यू आले दाखवा बरं मला.
ए लय व्हिडिओ तशा माझ्याकडे सगळ्या प्रायव्हेट आहेत, पण सगळ्या व्हिडिओ मिलियन मिलियन व्ह्यू आहेत.
कोणच्या? हा प्रायव्हेट आहे तर बघितलं, बास तोंडातून निघलं प्रायव्हेट आहे, विषय इथंच खल्लास, पुढं काय विषयच राहत नाही बोलायचा. ते मी आता कांदा आणि मीठ टाकले, हे मी नंतर करेल. तर सगळ्यात तुम्हाला मी दाखवते माझा पार्सल. तर हा आहे माझा पार्सल. आज ही साडी वेअर करून मी जाणार आहे बाहेर. मीशोवरून मागवलेली आहे. जर वेअर केल्याच्या नंतर तुम्हाला सुद्धा आवडली तरी पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचं जे लिंक आहे ते शेअर करून टाकेल. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही मी दिलेल्या लिंकवर क्लिक करू शकता, तुम्हाला same quality same fabric receive होईल. हे काय प्रमोशन वगैरे नाहीये, मी मागवलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल, कारण की मला नंतर इन्स्टावर सुद्धा कमेंट येतात की साडीची लिंक द्या ना, साडीची लिंक द्या ना. तर मी माझ्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मेन्शन करेल आणि इंस्टाग्रामवर सुद्धा लिंक मेन्शन करणार आहे. सो तुम्ही तिकडनं सुद्धा ऑर्डर करू शकता. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता, मी एकदम मच्छीची भाजी एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवते. आणि इथे टाकलं होतं मी कांदा मिरची, आणि त्यानंतर जेव्हा ती कांदा मिरची एकदम चांगल्या पद्धतीने ब्राऊन झाली त्याच्यानंतर टाकले होते मी त्याच्यामध्ये टमाटे, 2 टमाटे टाकले होते छोटे छोटे कट करून, आणि त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं कारण की ते पूर्णपणे मॅश व्हावं. तर आता ते व्यवस्थित मॅश झालेलं नाही अजून, तर आपण ह्याला मॅशरने मॅश करूयात. धने पावडर, लाल मिर्च पावडर, माझ्या घरामध्ये लाल मिरची मी जास्त यूज करते, मला भाज्या लाल कलरच्या दिसल्या हव्या आहेत. त्यानंतर गरम मसाला आणि मग हळद, बस. मच्छी मसाला वगैरे मी काहीच टाकत नाही याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये टाकणार आहोत मच्छी. मच्छी टाकून ह्याला चांगल्या पद्धतीने मिक्स करूयात. आपला भात जो आहे तो झालेला आहे आता 2 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ह्याला साईडला करून बघूया. हे बघा किती छान ह्याच्यामधून तेल सुटलंय, पाणी. जास्त ह्याला मिक्स नाही करायचं आपल्याला, नाहीतर मग मच्छी सारखी तुटून जाईल. तर फ्रेंड्स इथे मी भात जो आहे तो टाकून घेतलेला आहे प्लेटमध्ये आणि आपली fish curry जी आहे ती रेडी झालेली आहे. मला वाटतं फिश वगैरे व्यवस्थित शिजलेली आहे.
तर आता खूप जोरात पाऊस येणार आहे बघा, पूर्ण मोसम पूर्ण पावसाचं झालेलं आहे आणि आपलं जेवण सुद्धा रेडी झालेलं आहे. आता मला जायचंय बाहेर, व्हिडिओज वगैरे थोडं शूट करायला, थोडं फिरायला जायचं. तर आता पाऊस येणार आहे. बघितलं, असंच असतं माझ्या मागे. आज फ्रायडे, मला सुट्टी आहे, बट नाही, मी आज व्हिडिओ काढायला जाणारच आहे, किती पण पाऊस पडू दे.
आज पावसात व्हिडिओ काढायचा मस्त. काय नाही, तुला तर थोडंच पाहिजे नुसतं तोंड वर करायला.
तर आता आपण जेवण करूयात. आणि हो फ्रेंड्स, ज्या पद्धतीने मी फिश बनवलेली आहे खरंच खूप छान बनते, त्याने तुम्ही एकदा ट्राय करून नक्की बघा. जास्त काय नाही टाकत त्याच्यामध्ये मी, मच्छी मसाला नाही, चिंचाचं पाणी वगैरे नाही, मी अशी साध्या सोप्या पद्धतीनेच बनवत असते. तर मला तर खूप आवडते अशी, तुम्हाला पण आवडत असेल तर नक्की एकदा ट्राय करा. तर आता जेवण करून भेटूयात आपण सरळ रेडी होताना, फक्त पाऊस नाही आला पाहिजे. सो फ्रेंड्स, आपलं जेवण वगैरे झालेलं आहे. इथं बघ कसं झोपायचं चाललेलं आहे. झोपलात काय?
हा.
बोललात कसं काय मग? आ?
अरे झोपलं विचारलीस ना मग म्हणून.
असं तर तुम्ही काही झोपत नाही बिना उशीचे, बिना ब्लँकेटचे, म्हणजे तुम्ही नाटक करतात ना.
ते नाही, मौसम असं झाला, झोप आली हो.
झोपलात? झोपलात काय?
हम्म.
आ?
ना.
सो फ्रेंड्स, हा आहे माझी साडी, बघा कशी दिसते.
दाखव, मी दाखवतो एकदा. मागे.
थोडीशी फुगलेली आहे, याचे प्लेट्स फुगलेत, बट मी ट्राय केलं होतं त्याला स्ट्रेटनिंग मशीननी करायचं, तो तर थोडंफार झालं ना, तर खूपच फुगलेली होती. बाकी पूर्ण साडी इतकी सॉफ्ट आहे. हे प्लेट्स एकदम परफेक्ट आलेत, है ना आनंद?
हा, एकदम मस्त.
हे एकदम मऊ मऊ फॅब्रिक, फक्त इथेच असं कडक कडक झालंय थोडस.
ठीक आहे सर.
ठीक आहे, पण छान वाटते ना?
एक नंबर दिसतो.
सो फ्रेंड्स, किती म्हणजे माझ्या मागे पण होती इतकी मी रेड, बस निघणारच होते मी. 4 वाजल्यापासून क्लायमेट असा झालाय, आता पाऊस पडन, आता पाऊस पडन, पण नाही पडला. आता 5 वाजत आलेत. आता बघा पाऊस कसा पडतोय. आता अशा पावसामध्ये मी कशा जाऊ रील शूट करायसाठी? जे मी तयार झालेली आहे सगळं सगळं खराब होऊन जाईल, काय उपयोगच नाही. साधा सिंपल लुक आहे आणि साडी जी आहे खूपच शाईन करत आहे, खूप आवडली साडी मला. तर आता मी वाट बघते आणि सरळ जाऊयात मग बाहेर आपण. बघू आता किती वेळ पाऊस पडतोय, मग भेटूयात बाहेर.
झाले रेडी? मस्त चांगलं लोकेशन, एक नंबर.
कसे असते?
इकडे थोडं कचऱ्यापासून.
सो फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत. आपलं लोकेशन हे नव्हतं, बट आता पावसाचा काहीच भरोसा नाही. जर आम्ही दुसऱ्या लोकेशन शोधत बसलो तर जी व्हिडिओ आता शूट करायची ती सुद्धा नाही होणार. आहे ना आनंद?
हा.
जायचं होतं दुसऱ्या लोकेशनला, बट मी तुम्हाला इथलं लोकेशन दाखवते. हे पण इतकं सुंदर आहे, इतकं छान वाटतं ना, अक्षरशः ढग उतरलेत बघा डोंगरावर. मी तुम्हाला दाखवते, हे बघा,
भारी वाटतंय ना?
खूपच छान वाटतंय.
पाऊस पडून गेला, छानच वाटतंय.
पाऊस पडून गेलेला आहे ऑलरेडी आणि इथे आजूबाजूला सर्व कंपन्या आहेत, पुढे सुद्धा आहे, तुम्हाला दाखवते. आणि ते बघा त्या साईडला सुद्धा आहेत. जेव्हा मी रील्स अपलोड करते ना, मला त्याच्यामध्ये पण कमेंट येतात की मी आता लोकेशन नाही सांगू शकत तुम्हाला, बट ते जे गेस करतात ना, एकदम बरोबर गेस करतात ते की हो मॅडम हे तिथलं लोकेशन आहे, पेट्रोल पंप गेस करतात. तर ते जास्त आवडतं मला, खूप छान वाटतं. तर आता व्हिडिओ काय काढणार आहे, कशा काढणार आहे ते तर मी तुम्हाला नाही दाखवणार आता. ते तुम्हाला बघायचं असेल तर माझ्या इंस्टाग्राम आयडी वर जाऊन बघा.
BTS आता दाखवणार.
बट BTS जर माझ्याकडून शक्य झाले तर मी ते नक्की टाकेल व्हिडिओमध्ये ह्यावाल्या. तर भेटूयात आता व्हिडिओ काढताना. सो फ्रेंड्स, फायनली आपल्या व्हिडिओज वगैरे सगळं काढून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती अंधार झालाय. हार्डली 4-5 व्हिडिओ निघले असतील, बट चांगले व्हिडिओ आलेले आहेत. तुम्हाला बघायचे असतील तर इंस्टाग्रामवर मला नक्की फॉलो करा. tanu-ja2000 ही माझी ID आहे, इंस्टाग्राम ID. तर नक्की फॉलो करा आणि व्हिडिओज कशा वाटल्या मला सांगा. तर आता आपण निघतोय घरी जाण्यासाठी. काय काय सो आपण निघूयात आता घरी.
काय नाही.
चला ना, चला.
चलो.
अरे चला, नीट चला, नीट माणसासारखं. जगाला नका दाखवू की मी जनावर आहे म्हणून. गाडी मी चालवणार आहे.
गाडी चालवायची ना?
हा,
ठीक आहे, चल मग. गिअर टाकशील का?
आता बोलले असते तर टाकले होते तुमच्या डॅश डॅशनी टाकले होते काय याच्यामध्ये गिअर.
गिअर टाकते का पण तुला ते सांग मला.
हा नाही येत मला. तुम्ही कायसाठी येत माग?
गिअर टाकायला ठीक आहे.
मग धरा मोबाईल.
तर फ्रेंड्स, बघूया आता आपण घरी जातो का नाही,
जास्त जास्त बोलू नका.
कारण की तनुजा गाडी चालवते आता.
घरी जायचं आपल्याला.
मग कुठं जायचं
मला वाटतं दवाखान्यात जायचंय.
कळलं?
आतापासून तयारी माझ्या दवाखान्याची.
चलो ठीक आहे, तर चला फ्रेंड.
थांबा जरा सीट बेल्ट वगैरे बांधू द्या.
बघा, हे तर कळत नाही ना गाडीला सीट बेल्ट असते म्हणून.
ह्याच्या आधीच्या ब्लॉग मध्ये बोलते मी की ब्रेक कुठे आहे त्याचे, ब्रेक खाली असतात काय?
हिला हे सुद्धा माहित नाही गाडीचे ब्रेक कुठे असतात.
बस झालं, चला, सगळं माहिती आहे मला.
तर चला friends.
I am ready.
Seat belt बांधला का?
सगळं बांधलंय, चला. सीट बेल्ट बांधला, पदर बांधला, केस बांधले. नाही तर घरी जाऊस तर माझे केस असे मोंजुलिका.
<laughs> मंजुलिका तर आहेच ना. <laughs>
बरं मोंजुलिका बरं जीवन जगतात.
काय करू आता?
काय करू माझी लय काय ऑप्शन होते, स्वतः स्वतः तुम्ही आमंत्रण दिले मला.
चल बडबड न करू, चल आता.
तुम्हीच बडबड करतात, बसा पटकन. चलो, गाडी हो गई बंद.
बघा गाडी सुद्धा बंद पडली.
अरे यार आनंद, तुम्ही ना गाडी खराब करून दिली मला.
माझा काय संबंध, गाडी सुद्धा बंद करून दिली तुला. ब्रेक दाब. चल.
चलो.
देवा घरी सुखरूप पोहोचून दे रे मला.
आवाज बंद करा, लय ओव्हर ऍक्टिंग नका करू माझ्या ब्लॉग मध्ये, पहिला सांगते. घरी तर नाही, इथंच तुम्हाला गाडीवर उतरून आहे ना असे गपागप गपागप बुक्के बशीन ना आनंद एकदम ब्लॉग मध्ये गप बसतात. ए पप्पाची सुट्टी झाली असेल.
हा झाल्या, जायचं पप्पाला भेटायला.
फ्रेंड्स, माझ्या पप्पाचं काम आहे ना इथेच आहे, तर पण ते मला बोलले होते 6:30 वाजता.
तर कसं वाटतंय फ्रेंड्स ही जागा बघा. आम्ही इथं आलो होतो आज व्हिडिओ काढण्यासाठी.
हे नाही, पाऊस नाही येत, पण येईल आता पाऊस, आभाळ तर भरून आलं. लागेल. हा हा हा, गाडी येते.
हा हा हा.
पप्पाला भेटायला आले होते, कारण की जिथे व्हिडिओ काढायला येते तिथेच पप्पाचं पण काम आहे. तर म्हटलं जावा, जाता जाता पप्पाला भेटून जाव. तर इव्हनिंग ब्रेक भेटत असतो त्यांना, अजून नाही भेटलेला, अजून अर्धा तास बाकी आहे. तर जाव, तरी पण आलेत मला भेटायला. <laughs> जाऊ का?
हा जा.
संडेला या मग घरी. आ शनिवारी या, नाही तर रात्रीचं मग राहा एक दिवस.
हम्म, जा. नाही बघतो.
सो फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत आता घरी, म्हणजे की मी आले आता घरी. तर पप्पाला भेटायला गेले होते मी. पप्पाचा इव्हनिंग ब्रेक जो आहे तो 6:30 वाजता होतो आणि मी तिथे 6ला पोहोचले होते, डॉट 6ला. तर मी त्यांना कॉल करून बोलले की तुमचा इव्हनिंग ब्रेक कधी होतो, तर ते बोलले की 6:30 वाजतील. तर मग म्हटलं मी ठीक आहे, मग मी जाते घरी, कारण की कसं आहे पाऊस पडणार होता, पाऊस पडलाच असता जर मी थांबले असते तर. तर अर्ध्या रस्त्यापर्यंत आले तर त्यांनी परत फोन केला की मी आलोय खाली. तर त्यांना असं बरं नव्हतं वाटत की आले मला भेटायला आणि मी नाही आलो. तर ते आले, 5 मिनिटं बोलले मी त्यांच्याशी. असा होता काहीसा आजचा दिवस आमचा. तुम्हाला कसा वाटला? अशी आमची हाफ डे रुटीन होती आज जॉबवरून आल्यानंतर. एक दिवस मी जॉब रुटीन सुद्धा माझा नक्कीच व्हिडिओ शूट करेल की सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळपर्यंत काम माझं, मी किती वाजता कामाला जाते, काय करते, जेवण कधी बनवते, संध्याकाळी कधी येते, काय करते काय नाही, तर एक मी सेपरेट ब्लॉग त्याचा नक्की बनवेल. सो आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि साडी जर तुम्हाला आवडली असेल तर त्याची लिंक आहे, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करेल. तुम्ही त्या लिंकवरून क्लिक करून जर ऑर्डर केले तर तुम्हाला सेम क्वालिटी रिसीव्ह होईल. खूप छान साडी दिसते. मी खूप साऱ्या रील्स वगैरे शूट केल्या त्याच्यावरती. तर व्हिडिओ आता आपण इथेच एंड करूयात. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.